आहे, गप्प बसले होते लोक. मग तुम्ही लोकांना हे बोलत होते की जोर से बोलो, ह म्हणजे इतकी वेळ आली नसती तुम्हाला, तुम्ही मुद्द्यावर बोलले असते की लोकांना आज काय आहे की जिव्हाळ्याचा प्रश्न त्यांचा काय आहे की निजामाचं हे आहे का की साडेचारशे वर्षापूर्वी काय झालं होतं, निजामांनी काय केलं होतं, किंवा आज लोकांना नोकरी पाहिजे, युवकांना नोकरी पाहिजे, शेतकऱ्यांच्या भावासाठी तुम्ही काही बोलले असते, किंवा आपल्या शहराला जिल्ह्याला पाणी कधी मिळणार आहे, प्रधानमंत्री आवास योजनाचा एक घरही आपण आजपर्यंत दिलेलं नाही भारतीय जनता पार्टीनं, मग कशाला आपण मोठे मोठे गप्पा मारायचे की नाही आम्ही प्रधानमंत्रीचे इतकं हजार की नाही इतकं लाख घरं आम्ही बांधलेले आहे. अरे एक घर दाखवा ना, मी तुम्हाला चॅलेंज करतो की तुम्ही एक घर माझ्या जिल्ह्यामध्ये दाखवा की आम्ही प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये बांधलेले आहे. मग फक्त लोकांना डेटा देऊन, काही फिगर्स देऊन की हमने इतने लाख करोड रुपये का ये कर दिया, अरे कुठे गेले ते पैसे? शेतकऱ्यांसाठी आम्ही इतके लाखचं पॅकेज, अरे मग शेतकरी आत्महत्या कशा करतो बाबा? हे सगळं नाही का, हे लोकांना म्हणजे आकडे देऊन कशा आपण त्यांना फसवता येईल हे सगळं त्यांचा कार्यक्रम आहे. बघा, एक गोष्ट स्पष्ट आहे, जेव्हा आदरणीय बाळासाहेबांनी हे निर्णय घेलं घेतलं होतं की आम्ही महाविकास आघाडीसोबत जाणार आहे, त्या दिवसापासून आम्हाला पूर्ण विश्वास होता की महाविकास आघाडीचे तीनही घटक, तीनही पक्ष जे आहे ते शिवसेना असू द्या, एन सी पी असू द्या किंवा काँग्रेस, ते त्यांना घेणार नाही आहे, कारण त्यांची राजनीतीच वेगळी आहे. त्यांना एक ग्राउंड लेवलचा माणूस जे आहे, ज्याच्या मागे इतकं मोठं एक फोर्स आहे, त्यांना त्यांना घ्यायचेच नाही आहे. म्हणून ते जरांगे पाटीलांना असं का कॉर्नर करण्याचा प्रयत्न आता सगळ्यांनी सुरू केलेला आहे, ते सत्ताधारी पक्ष असू द्या किंवा विरोधी पक्ष असू द्या, कारण ते जनतेतून उभा राहिलेला एक मोठा एक असा चमत्कार झालेला आहे. आणि हे जे पुढारी आहे त्यांना कोणीही असा नेता पाहिजे नाही जे जमिनीतून तयार झालेला आहे, ज्याच्या मागे इतकं सा, सारे लोक त्याच्या मागे आहे. म्हणून ते बाळासाहेब असू द्या किंवा जरांगे पाटील असू द्या, ते कोणा हे घेणार नाही. ते एक प्रस्थापित राजनीती आहे, घराणेशाहीची राजनीती आहे की आमच्या घराण्याशिवाय कोणीही आमच्या बरोबर येऊन बसू नका, हे त्यांचं एक फिक्स ठरलेला आहे.